नमस्कार. आज आपल्यासोबत वाहतूक विषयावर चर्चा क चर्चा करण्यासाठी क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष श्री Annasaheb Jawale हे आहेत. नमस्कार जावळे साहेब.
नमस्कार.
भारत देशातील नागरिकांपुढील सर्वात मोठी समस्या वाहतूक विषयावरील सर्व अडचणी आज आपण ह्या मुलाखतीमध्ये मनसोक्त मांडाव्या ही विनंती.
अ, फार छान प्रश्न आपण मांडलात. अ, वाहतूक विषयावरती असे अनेक प्रश्न तयार झालेत की ज्याला आत्तापर्यंत योग्य असा न्याय किंवा उत्तर मिळालेलं नाही आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आत्ताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, परिवहन मंत्री यांनी जो निर्णय घेतला की महाराष्ट्रातील चेकपोस्ट बंद करण्यात येत आहे. हरकत नाही, मान्य आहे आम्हाला. पण मात्र यामध्ये तुम्ही पूर्णतः जनतेची दिशाभूल करत आहात, हे माझा ठाम दावा आहे. मी कधीही अ, अगदी गुणगान गाणारा माणूस नाही आहे. मी एक सामान्य नागरिक आहे. मी एक ड्रायव्हर संघटना चालवतो. मला ड्रायव्हरांच्या वाहतूक व्यवस्थेच्या व्याधी माहिती आहेत, त्यांचे त्रास मला माहिती आहेत. त्यामुळे मी त्यावरतीच काम करणार आणि करत राहणार. तुम्ही तर अ, अनुभवलेलं आहेत की ज्या ज्या वेळेला ड्रायव्हर बांधवांवरती संकट आलेत त्यावरती सर्वात प्रथम क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना पुढे आली.
बरोबर.
महाराष्ट्र खाजगी वाहन चालक बहुउद्देशीय महासंघ पुढे आला.
बरोबर.
रन अँड हिटचा कायदा आला होता त्या टायमाला अमित शाह गृहमंत्री देशाचे यांनी जो दहा वर्षे शिक्षा आणि दंड हा जो कायदा काढला होता त्या टायमाला सर्वात प्रथम भारत देशामध्ये सर्वात पहिली मला नाशिकमधून अटक झाली होती.
बरोबर.
त्यानंतर देशामध्ये क्रांती घडली आणि सर्व चालक बांधव आमचे रस्त्यावर उतरले आणि मग तो कायदा रद्द झाला. म्हणजे कुठेतरी अन्यायावरती आवाज उठवणे आणि क्रांती करणे हे आमच्या ड्रायव्हर बांधवांना आता कळलेलं आहे.
अगदी बरोबर.
आमच्या ड्रायव्हर बांधवांसोबत आहे ना ॲडव्होकेट आहेत, सामान्य नागरिक म्हणून बिल्डर्स आहे, लोक आहेत, म्हणजे सर्व तळागाळाचे लोक भारत देशातील आमच्या ड्रायव्हर बांधवांच्या सोबतीला आता उभे राहिलेले आहेत. का तर ते सुद्धा त्या तुमच्या वाहतूक व्यवस्थेच्या जाचाला कंटाळलेले आहेत. कारण तुम्ही चेकपोस्ट बंद केला हे सांगताय, पण मात्र यामध्ये तुम्ही वाहतूक पोलिसांचे जे जाच आहे, वाहतूक पोलिसांचा जो त्रास आहे सामान्य नागरिकांना, अ, छुपे पद्धतीने जो दंड मारण्याचा प्रकार आहे हा मात्र बंद केलेला नाही आहे. म्हणजे कुठंतरी आमच्या वाहतूक व्यवस्थेला, आमच्या ड्रायव्हर बांधवांना, आमच्या भारतातील प्रत्येक नागरिकाला
बरोबर.
तुम्ही कचाट्यात धरून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचा हा प्रकार मात्र तुमचा चालू ठेवलेला आहे. आणि हा जो प्रकार आहे हा पूर्णतः बंद झाला पाहिजे.
बरोबर.
का तर आम्ही जेव्हा गाडी घेतो, मी पहिल्यापासून सांगत आलो आहे, आम्ही जेव्हा गाडी घेतो तो भारतातला कोणताही नागरिक असो, त्यांनी मोटारसायकल जरी घेतली, टू व्हीलर घेतली तरी त्याला road tax, R T O tax हा नावाचा एक कर भरावा लागतो आणि तो कर असतो रस्त्यावरती चालण्याचा, त्याला वाहन चालवण्याचा परवाना, लायसन्ससोबत तो असलाच पाहिजे, असावाच.
बरोबर. बरोबर.
कायद्याचा विरोध मी करत नाही, पण मात्र तो कर भरलेला असताना सुद्धा फोर व्हीलर चालकाला, फोर व्हीलर वाहनधारकाला टोल टॅक्स पण द्यावा लागतो.
बरोबर.
त्यानंतर भारत देशात कुठं भ्रमण करायचं असलं, टी परमिट गाडी असेल तर त्याला त्या ठिकाणी राज्याचा टॅक्स पण भरावा लागतो. म्हणजे आमच्याकडून किती प्रकारचे टॅक्स तुम्ही घेणार? खरं तर माझं या विषयावर ठाम आहे मी पहिल्यापासून की आम्ही जर R T O tax, road tax जर गाडी आमच्या घरात येण्याच्या अगोदर तुमच्या शोरूममध्ये भरली, ती पूर्णतः ती फी पूर्ण भरली, ती लाखामध्ये भरलेली आहे आहेत, तर मग मात्र इथे रोड टॅक्स सोडून आम्हाला टोल टॅक्स देण्याचा कुठलाही प्रकार आमच्याकडे मागण्याचा तुमचा अधिकारच नाही. म्हणून सर्वप्रथम टोल नाके बंद व्हावे. कारण भारत देशाच्या मूलभूत ज्या गरजा असतात, भारतीय नागरिकाच्या गरजा असतात किंवा कोणत्याही देशाच्या नागरिकाच्या ज्या गरजा असतात, अन्न वस्त्र निवारा, जसं रस्ते बनवणं हे सुद्धा भारत देशाचं काम असतं, ते त्यांनी करावं.
बरोबर. बरोबर.
ते कोणाकडून कर्ज घेऊन करतात, काय करतात, त्याच्याशी आम्हाला नागरिकांना काही घेणं देणं नाही आहे.
अगदी बरोबर.
आमचं कर आमचं काम काय आहे, आम्ही वाहन घेतलं, आम्ही त्यात टॅक्स भरला, त्या टॅक्सप्रमाणे आम्हाला रस्ते असावे, हे भारत देशाच्या सरकारचं काम आहे, रस्ते बनवून देणं नागरिकांसाठी. का ते वापरत नाही का ते रस्ते?
ब मग
वापरतात. मग त्यांच्याच चिरीमिरीतले लोक, त्यांच्याच अंडरचे लोक, त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टमधले लोक, त्यांच्याच कामाचे लोक यांना त्याचं मोठं मोठं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आणि त्याचे टोल नाक्यात रूपांतर होतं, टोल वसुलीत रूपांतर होतं. एक तर माझं त्या मुद्द्यावरती विषय असा आहे की एक तर तुम्ही टोल टॅक्स घ्यावा किंवा रोड टॅक्स घ्यावा, म्हणजे आर टी ओ टॅक्स घ्यावा. तर यापैकी एक कोणतरी कुठलं तरी एक घ्यायला पाहिजे, हे मी या या मुद्द्यावर बोलेल. दुसरा मुद्दा जो आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे सांगितलं आहे की तुम्ही सांगितलं आहे की जे चेकपोस्ट आहेत राज्याच्या बॉर्डरवरचे, ते चेकपोस्ट पूर्णतः बंद केलेत. अहो साहेब, चेकपोस्ट तुम्ही बंद केले सांगताय. मी परवा जाऊन आलो एम पीच्या बॉर्डरला, तिथली परिस्थिती सांगतो. आज ते ट्रक ड्रायव्हर बिचारे रस्त्यावरती त्रास त्रासलेले आहेत, त्यांच्याकडून पैसे उकळले जातात. इतर बॉर्डरला पण तसंच प्रकार आहेत. यात कुठंही काही थांबलेलं नाही. आणि मी तर सांगतो की त्या चेकपोस्टचा खरं तर सांगतो की देशाच्या निधीमधून, मग ते कोणत्याही राज्याची नि निधी असो, त्यामधून जे तुम्ही चेकपोस्ट बनवले, त्या बिल्डिंग बनवल्या, त्या मोठ्या मोठ्या एक हजारो एकरामध्ये तुम्ही जागा कव्हर केल्यात, लोकांच्या जागा लुबाडल्यात कमी पैशामध्ये. तर त्या जागा लुबाडून तुम्ही तिथं ज्या बिल्डिंग उभ्या केल्यात, तिथे आर टी ओ अधिकारी राहण्याची निवासाची व्यवस्था केलीत तुम्ही, तिथं अजून काही तुमच्या स्टाफची व्यवस्था केली, पण मात्र या ठिकाणी ड्रायव्हरची काही व्यवस्था केलेलीच नव्हती. आजही ती नाही आहे. हॉस्पिटल नाही आहे, ॲक्सिडेंट सुविधा नाही आहे, ॲम्ब्युलन्स सेवा नाही आहे, असली कुठलीही सेवा त्या चेकपोस्टवरती नाही आहे. तो तसाही तो बेवारसच चेकपोस्ट होता आणि आजही तिथे कुठलाही अधिकारी युनिफॉर्ममध्ये नाहीत, युनिफॉर्ममध्ये नाही, सिव्हिल ड्रेसमध्ये गुंडा लोक तिथं कामावर आहेत. ते ट्रक ड्रायव्हरना मारहाण करतात. हे अनेक व्हिडिओ माझ्या एकट्यासमोर नव्हे तर भारत देशाच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळं याच्यावर आवाज उठवणार कोण? तर हा तुम्हाला काही दिसत नाही का? सरकारला हे दिसत नाही का? हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हे कशासाठी एवढं हे केलं आहे? जे परिवहन मंत्र्यांनी तिथे टोल बनव चेकपोस्ट बनवले, त्याचा निधी गेला कुठे? हा कशासाठी? हा आमच्या खिशातला गेला, आमच्या जनतेच्या खिशातला पैसा गेलेला आहे. हा तुमच्या खिशातला गेलेला नाही आहे. तुम्ही मंत्री व्हायचं ना तर तुमच्या खिशातून तुमचा विभाग असेल त्याच्यातून पैसे टाकून बघा बरं. तुम्ही एक भिंत बांधू शकत नाही आणि आमच्या नागरिकांच्या पैशातून तुम्ही एवढे मोठे मोठे चेकपोस्ट बनवता. तिथं सुविधा कुठल्या प्रकारची दिली जात नाही, पण कागदावर मात्र सर्व प्रकारच्या सुविधा मांडल्या जातात. हे पूर्णतः नागरिकाला फसवण्याचा कार्यक्रम आहे. तो तो पूर्णतः बंद झाला पाहिजे आणि त्याची विचारणा झाली पाहिजे. नुसता बंद करून उपयोग नाही. त्याचे अब्जोधुईश रुपयामध्ये त्याचा सरकारमधून देशाच्या आमच्या नागरिकाच्या खिशातून गेलेला जो निधी आहे, जो पैसा आहे, त्याचा पण हिशोब लागला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर.
त्यानंतर आज तुम्ही सांगताय की आम्ही टोल नाके देऊन तुम्हाला सुविधा देतो. काय सुविधा देता तुम्ही? अहो, टोल नाक्यावरचे गुंड आमच्या ड्रायव्हर बांधवांना कितीतरी मरोस्तर मारतात, मरेपर्यंत मारतात. इतकंच नव्हे, महिलांशी भांडतात. अगदीच त्या माता भगिनी बंधू काय म्हणता येईल आपल्याला त्यांना, तृतीयपंथी, त्यांनासुद्धा मारण्यात आलेलं आहे महाराष्ट्राच्या टोल नाक्यावरती.
म्हणजे हा कायदा चालला कुठे, हा देश चालला कुठे, हे जनतेचा हितासाठी चाललंय की तुमच्या लुटमारीसाठी चाललंय, हे सुद्धा दुर्दैवाची गोष्ट आहे. अहो, तृतीयपंथीच्या पाया पडतात लोक, तृतीयपंथीचे आशीर्वाद घेतात आणि तुम्ही तृतीयपंथीला टोलनाक्यावरती मारहाण करतात. हे पण व्हिडिओ आपल्या नाशिक जिल्ह्यातले व्हायरल झालेले, पूर्ण देशाने पाहिलेले आहेत. तर अशा प्रकारचे अनेक उदाहरणं आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही लुटतात टोल नाक्यामध्ये, तुम्ही लुटतात आर टी ओ टॅक्समध्ये, तुम्ही लुटताय रोड टॅक्समध्ये, तुम्ही लुटतायत आर्थिक करामध्ये, सर्व प्रकारे फक्त जनतेची आणि जनतेची लूट करताय. आणि हा विषय वाहतूक व्यवस्थेला कुठेही मान्य नाही. आज मला असं वाटतं की ज्या कागदपत्रावर तुम्ही जे मंत्रालयात बसून जे कामकाज केलं, मग हे राज्य महाराष्ट्र राज्याचं असो किंवा केंद्राचं असो, त्या ठिकाणी तुम्ही मांडलं आहे की ड्रायव्हर बांधवांसाठी आम्ही निवासाची व्यवस्था केली, ड्रायव्हर बांधवांसाठी आम्ही दवाखाने उघडलेत, आम्ही पिण्याची पाण्याची व्यवस्था केली, आरोग्याचं काळजी घेतो. असा कुठलाही प्रकार होत नाही, असं कुठलंही कार्य होत नाही. तुम्ही सांगताय आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये वाहतूक सुरक्षा सप्ताह घेतो. तुम्ही सप्ताह घेत नाही. तुम्ही त्या सप्ताहाच्या नावाखाली एक बॅनर लावतात, शे दीडशे रुपयाचं बॅनर छापून आणतात, वाहतूक सप्ताह दाखवतात आणि मात्र ड्रायव्हरांची लूट तशीच चालू ठेवतात. तुम्ही ड्रायव्हर डे सुद्धा कधी साजरा केला नाही. आमच्या ड्रायव्हर हिताचं कुठलंही काम करत नाही सरकार, कुठलंही काम करत नाही. मात्र एकच सांगेल की वाहतूक व्यवस्था जोपर्यंत सुरळीत तोपर्यंत देश सुरळीत आहेत आणि जर ती कोलमडली, ती ढासळली तर मात्र यापुढे तिला कोणी देशाच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा कोणी वाचू शकणार नाही. कारण ड्रायव्हर हा फार मोठा महत्त्वाचा व्यक्ती आहे.
बरोबर.
मी नेहमीच माझ्या भाषणात नेहमीच सांगत असतो की पूर्वी फक्त तीन साहेब होते, एक डॉक्टर साहेब, एक वकील साहेब आणि एक ड्रायव्हर साहेब.
अगदी बरोबर.
आता मात्र फक्त डॉक्टर साहेब आहेत, वकील साहेब आहेत, ड्रायव्हर साहेब नाहीसा झालेला आहे. ड्रायव्हर साहेबाला किंमत राहिलेली नाही. आणि आमचे परिवहन मंत्री म्हणतात की चाळीस लाख ड्रायव्हरांची कमतरता आहे. एक तुम्हाला आठवत असेल महोदय, आमचे संरक्षण मंत्री, परिवहन मंत्री, गृहमंत्री, राज्याचे नव्हे मी देशाचे बोलतो, यांनी एक सांगितलं होतं की महाराष्ट्रामधून जपानमध्ये पंचवीस हजार, तीस हजार, पन्नास हजार ड्रायव्हर भरण्यासाठी तिथं चालकांची गरज आहे म्हणून त्यासाठी कामाला लावलं होतं. आठवत असेल आमच्या ड्रायव्हर बांधवांना पण आठवत असेल. त्या टायमाला मी पण मुलाखतीत एका बोललो होतो की ही पूर्णतः फसवणूक आहेत.
बरोबर.
का तर आमच्या महाराष्ट्रीयन माणसाला, नाशिकच्या माणसाला खानदेशीची भाषा बोलता येत नाही, अहिराणी बोलता येत नाही, कोकणी बोलता येत नाही आणि तो माणूस जपानात जाऊन कधी जपानाची भाषा, जापनीज भाषा बोलणार आहेत, हा सर्वात मोठा प्रश्न होता.
बरोबर.
आणि तेव्हा त्या त्याला तिथं गाडी चालवण्याचं तुम्ही काम देत होता, पण मात्र ही शुद्धता फसवणूक होती. मला हे डिक्लेअर करावं, मला हे सांगावं, आमच्या सर्व जे परिवहन मंत्री आहेत आमचे महाराष्ट्राचे, त्यांनी पण सांगावं की आम्ही जपानमध्ये इतक्या इतक्या संख्येत ड्रायव्हर पाठवलेत आणि तिथं आज ते सेवा देत आहे, हे सांगावं त्यांनी.
मला नाही वाटत दहा ड्रायव्हर तरी गेले असतील. आणि तुम्ही किती हजारात लाखात बोलताय, किती ते कमतरता आहे. अहो तुम्ही रोजगार निर्मिती इथं करा, रोजगार निर्मिती करण्याची गरज नाही. तुम्ही वाहतूक व्यवस्थेला चालना द्या, वाहतूक व्यवस्थेला पुढे नेता कसं येईल हे बघा. तुमच्याकडे सरकारी नोकऱ्या नाही आहेत, तुमच्याकडे जे तरुण वर्ग आहेत यांना पुढे नेण्यासाठी, त्यांचं कुटुंब चालण्यासाठी तुमच्याकडे कुठला प्रबंध नाही आहेत. तर कमीत कमी जी वाहतूक व्यवस्था चालली, ग्रॅज्युएट लोक माझ्याकडे आहेत, आमचे सभासद आहेत, आमच्या संघटनेचे ग्रॅज्युएशन झालेले लोक आहेत, सुशिक्षित वर्ग आहेत. आम्ही तर अडाणी अडाणी होतो, पण मात्र आताचा जो तरुण वर्ग आलेला आहे त्याच्यापुढे रोजीरोटीसाठी तो बिचारा शिक्षण घेऊनसुद्धा, इंजिनियरसुद्धा गाडी घेऊन वाहतूक व्यवस्थेचं काम करतो. मग प्रवासी वाहतूक असेल, ट्रान्सपोर्ट व्यवस्था असेल, तर अशा पद्धतीने तो वाहतूक व्यवस्थेचं काम करतो. तर मग अशा लोकांना तुम्ही लोन द्यायला मदत करा. तुम्ही त्यांच्या ड्रायव्हरांना, सुशिक्षित ड्रायव्हर असेल तर त्याला सबसिडी द्यायला सुरुवात करा. तर अशा काहीतरी सुविधा काढा की जेणेकरून तो ड्रायव्हर वर्गाकडे वळेल. आताही मागे मी माझ्या वाचनात आलो होतं की आपले परिवहन मंत्री माननीय गडकरी साहेब हे म्हणाले की वाहतूक व्यवस्था आणि ड्रायव्हर तुम्ही ड्रायव्हर वर्गाकडे वळा, तुम्ही ड्रायव्हर बना. आपले कि किटलीवाले साहेब म्हटले की तुम्ही धंदा करा, चहा बनवा, भजे विका, पकोडे विका. तसं हे आपले परिवहन मंत्री म्हणायला लागले, अहो महाराज तुम्ही महाराष्ट्राचे जन्मभूमीत जन्माला आलात, तुम्ही महाराष्ट्राचा विचार करा थोडाफार. तर तुम्ही काय सांगताय की ड्रायव्हर, इंजिनियर माणूससुद्धा ड्रायव्हर झालेला आहे, हे प्रॅक्टिकली आहे. पण मात्र तुम्हीसुद्धा सांगताय की ड्रायव्हर व्हा. अहो तुम्ही एकदा स्वतः, मी तर तुम्हाला मागे पण चॅलेंज केलं होतं की तुम्ही स्वतः गाडी चालवून बघा रस्त्यावरती काय परिस्थिती, ड्रायव्हरांना मारहाण होते, अपघात होतात, विनाकारण अपघात होतात. का तर तुमच्याकडे रस्त्याची सुविधा नाही. तुम्ही रस्ते बनवले असे बनवले का अपघात जास्त घडतील असे बनवले. म्हणजे कुठंतरी तुमचा निर्णय हा चुकीचा आहे, तुम्ही बनवलेला आहे संकल्पना चुकीची आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा अभ्यासच नाही. मी सांगतो मी सांगतो तुमचा परिवहन मंत्र्याचा किंवा परिवहन अधिकाऱ्यांचा अभ्यासच नाही आहे की महाराष्ट्रात किंवा देशामध्ये कशा पद्धतीचे रस्ते असावे, कशा पद्धतीच्या गाड्या असाव्यात, कशा पद्धतीचं जमीन, कशा पद्धतीने तुम्हाला इमर्जन्सी सेवेमध्ये काम करता यावं, हे तुमचा अभ्यास नाही आहे. मी ठामपणे सांगतो, अगदी माझा पूर्ण सपोर्ट आहे. यासाठी मी प्रत्येक वेळेला सांगत असतो की तुम्हाला जेव्हा मंत्रिमंडळामध्ये किंवा तुमच्या परिवहन विभागामध्ये जेव्हा कुठंतरी वाहतूक विषयावर चर्चा करायची असते तेव्हा आमच्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारत देशामध्ये अनेक संघटना आहेत ज्या ड्रायव्हरांवरती काम करतात, अहोरात्र सेवा देतात, तुमच्यापेक्षा स्ट्रॉंग सेवा देतात, ॲम्ब्युलन्स सेवापेक्षा फास्ट सेवा देतात आमचे ड्रायव्हर बांधव. कोणत्याही संघटनेचा असू द्या तो, एमर्जन्सी गाडी बंद पडली त्या ठिकाणी आमचे बांधव पोहोचतात. आमचे जे संघटना चालवतात इथं सहकारी बांधव जे मित्र आहेत, जे आमच्या संघटना दिसताना आम्ही वेगवेगळे दिसतो, पण आम्ही सर्व एक आहोत, कारण आम्ही एका दुखण्याने ग्रासलेलो आहोत वाहतूक व्यवस्थेच्या, त्याच्यावरच्या अन्यायावरच्या. म्हणून आम्ही संघटना ज्या उभ्या केल्यात ते आमचे सर्व संस्थापक चालक हे सुद्धा अहोरात्र सेवा देतात आणि ते वेळप्रसंगी ज्यांची आमचा परिचय नसतो, आमची ओळख नसती, त्या लोकांनासुद्धा आम्ही रस्त्यावरती जाऊन अर्ध्या रात्री मदत करतो. पण ज्या ठिकाणून टोल सोडून पुढे माणूस आलेला असेल, टोल भरून पैसे भरून आलेला असेल, एवढे महागडे टोल आहेत, म्हणजे कुठलाही टोल मला मा वाटतं पन्नास रुपयाच्या खालचा नाही आहे, तरीसुद्धा त्या ठिकाणी अपघात ठिकाणीसुद्धा ती टोलवरची गाडी पोहोचत नाही किंवा तुमच्या वाहतूक व्यवस्थेची गाडी कुठली पोहोचत नाही. एवन जे ट्रॅफिक पोलीस आहेत हे दिवसा ज्या पावत्या फाडतात, जे मोबाईलवरती फाईन मारतात, हे रात्रीचे जातात कुठं? हाही मला एक मोठा प्रश्न आहे. हे रात्रीचे जातात कुठं वाहतूक पोलीस? दिवसा तुम्ही वाहतूक पोलीस आणि रात्री चोऱ्या माऱ्या होतात तेव्हा, जेव्हा प्रवासी रस्त्यावर एकटा पडतो, बेवारस ती बॉडी पडलेली असती, त्या टायमाला हे वाहतूक पोलीस जातात कुठे? त्या टायमाला कोणीच दिसत नाही. म्हणजे तुम्ही फक्त वसुली करण्यासाठी हा वाहतूक व्यवस्था, वाहतूक ट्रॅफिक पोलीस जो आहे हा विषय फक्त फक्त नागरिकाच्या खिशातून पैसे काढण्याचा एक प्रकार आहे. आणि नागरिकाच्या खिशातून पैसे काढण्यासाठी जो त्यांना सरकारला जो पॉईंट मिळाला, यात पोलिसाची पण चूक नाही किंवा वाहतूक अधिकाऱ्याची पण चूक नाही. टोटली पूर्णतः ही चूक जी आहे ती ही वरतून आलेल्या तुमच्या सरकारची, नेत्यांची, यांचं जे दडपण चाललं आहे, दडपणाखाली जे तुम्ही ह्या कामगार वर्गाला, हा कामगार वर्ग आहे, हा वाहतूक पोलीस हा कामगारामध्ये मोडला जातो, सरकारी कामगार आहेत, त्या वाहतूक पोलीस हे बिचारे वरतून जशी साहेबाची ऑर्डर आली तसे ते खाली काम करतात, साहेबाला वरून जशी ऑर्डर आली तसे ते काम करतात. अशा पद्धतीने निधी जमा केला जातो. हा वरच जातो, फक्त मंत्र्याच्या खिशात जातो. यावरती मी ठाम मानतो, ठामपणे माझा विचार आहे आणि स्पष्ट बोलणारा मी आहे. कारण हे जे खिशात पैसे जातात हे मंत्र्याच्या, निवडणुका आल्या वाहतूक पोलिसांना पैसे मागण्याची ऑर्डर केली जाते, फाईन जमा केले जातात, मार्च एंड आला त्यांच्याकडून निधी जमा करा, हे आलं त्यांच्याकडून निधी करा. निधी जमा करणार कुठून? गोरगरीब जनतेकडून. अहो सर्व ठिकाणी त्रासलेत लोक. आधी तुम्ही सुधरा, आधी तुमची व्यवस्था सुधरवा, आधी तुमचे देश आणि रस्ते सुधरवा, मग बाकीच्यांना तुम्ही फाईन मारा. तुम्ही रस्ते बनवले नाही, त्यात पन्नास ख खड्डे, दहा किलोमीटरमध्ये पन्नास खड्डे. तुम्ही टोल नाक्यावरती कुठली सुविधा देत नाही, तुम्ही प्रथम उपचारासाठी काही सुविधा नाही, अपघातस्थळी तुमची मदत नाही. अशा अनेक प्रसंग, अनेक घटना, अनेक गोष्टी. आणि तात्काळ ड्रायव्हरला जर कुठं अपघात झाला त्या ठिकाणी मारहाण होत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुमची काही सुविधा नाही. एवन हा जो कायदा आहे ड्रायव्हरला किंवा बस चालक असेल, ट्रक चालक असेल किंवा कुठलाही वाहन चालक असेल, त्याला जर रस्त्यावर मारहाण केली तर एक तर त्याच्यावरती लूटमार, जो मारहाण करतो त्याच्यावरती लूटमार किंवा खंडणी वसुली किंवा हायजॅक म्हणजे अपहरण करणे, असा गुन्हा दाखल करण्याचा हा कायदा असताना सुद्धा कोणताही माणूस येतो, टू व्हीलरवाला, थर्ड क्ला क्लास माणूस कुठलाही येतो, कुठल्याही ड्रायव्हरला मारतो, ज्याची प चाळीस चाकाची गाडी असती त्याला सर्व बघायचं असतं, त्याला त्यालाही मारहाण करतो. मग तुमचा कायदा, तुमची व्यवस्था ही कशासाठी वापरतात तुम्ही? फक्त जनतेला लुटण्यासाठी. हे पूर्णतः चुकीचं आहे. तर माझं म्हणणं असं आहे की तुमची कुठलीही व्यवस्था ही वाहतूक व्यवस्थेच्या अनुसरून किंवा वाहतूक व्यवस्थेच्या हितासाठी किंवा देशाच्या भल्यासाठी नाहीत, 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 नाहीत. आणि ज्या खुर्चीवर तुम्ही बसलात परिवहन मंत्री म्हणून, तुमचा त्यात अभ्याससुद्धा नाही. तुम्ही फक्त सिमेंटच्या कंपन्या टाकाव्या, कॉन्क्रीटचे रस्ते बनवावे आणि आमच्या भारत देशाच्या नागरिकाचा पैसा खावा, एवढंच तुमचं टार्गेट आहे. तुम्हाला नागरिक रे ट्रेन अपघात होऊ द्या, जहाज अपघात होऊ द्या किंवा कार अपघात होऊ द्या, यातून जो मिळणारा पैसा हा तुम्हाला खिशात घालायचा आहे आणि जितके जास्त अपघात होतील तितके तुमच्या फायद्याचे आहेत, असं मी ठामपणे सांगतो. हा मी यावर सत्यताच आहे आणि हे खरंच आहे. भारताचा नागरिक म्हणून मला बोलावं लागेल, कारण सर्वांच्या मनात हीच खुतबुत आहे की तुम्हाला माणूस मेला तरी चालतो, त्यातूनही तुम्हाला पैसा खाता येतो, आणि माणूस जगला तरी चालतो, त्याच्या उपचारासाठी सुद्धा पैसा खाता येतो. हे तुमच्या राजकीय वर्तुळातल्या लोकांचं कार्य आहे. हे पूर्णतः बंद हो. भारतातला नागरिक हा आता जाणकार झालेला आहे, सुजाण झालेला आहे आणि तसेच आमचे ड्रायव्हर बांधवसुद्धा आता एकनिष्ठपणे उभे राहिलेले आहेत. बावीस तेवीस मार्चला दिल्लीमध्ये मोठं आंदोलन होणार आहेत. त्या आंदोलनामध्ये मोठा निर्णय होणार आहेत आणि त्या निर्णयामध्ये मात्र तुम्हाला सरकारला ड्रायव्हर पुढे शरणागती घ्यावी लागेल, हे नक्की. या तरी त्यासाठी मी आव्हान करेल की यापुढे तरी ड्रायव्हरांच्या हिताचं कार्य करावं आणि ड्रायव्हरांच्या भल्यासाठी कार्य करावं. ड्रायव्हरच नव्हे तर भारताच्या प्रत्येक वाहन चालकासाठी तरी जाच होणार नाही, त्याला कुठला त्रास होणार नाही, अशा पद्धतीने कार्य करावं अशी मी आपल्याकडून अपेक्षा करेल आणि आव्हान करतो की यापुढे आपण त्या कामाला वेगाने सुरुवात कराल आणि प्रत्येक नागरिकावर होणारा अन्याय जो आहे हा बंद करण्याचा प्रयत्न कराल, अशी परिवहन मंत्री, वाहतूक व्यवस्था आणि देशाचं सरकार यांच्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हो. विषय भरपूर आहेत पण तरीसुद्धा थांबून घेतो. धन्यवाद. जय हो. जय क्रांतिकारी, जय महासंघ, जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद, जय हो.
आभारी आहे सर. आपण दिलेल्या मोलाच्या सहकार्याबद्दल मी आपले आणि आमच्या स्टुडिओतर्फे आभार मानतो. जय हो.
जय हो. धन्यवाद.